माझं नाव शारदा एकनाथ शेळके, राहणार आहे जालना.
म्हणा जयंती.
हो. पंढरपुरात डवळी गाय पिवळं शेण, विठ्ठलाची रुखमीन सारीत होती इंद्रावण. पंढरपुरात जाईन ग पंढरी, संग नेईन बापाला, संग नेईन बापाला, पाणी कुंडलिक देवाला. जाईन ग पंढरी, संग नेईन माईला, संग नेईन माईला, पाणी तुळशीच्या रोपाला. केलं का? बाप ग मबला साप, माये मपली गोंधन, केळीचे पान रुंद, सावली कडी बंधन. बांगड्या ग भरीते रुपयाच्या आट आट, माग पुढे पिवळे गोटन, मधी बिलवराचा ताटन. बांगड्या ग भरीते रुपयाच्या नऊ नऊ, माग पुढं मबले भाऊ, मधी पिताजीचं नाव. लिंबाच्या ग लिंबुळ्या लिंबा खाली आथरून, भावाला झाल्या लेकीन बहिणी गेल्या इसरून. लिंबाच्या ग लिंबुळ्या लिंबाला ग तोला नाय, लिंबाला ग तोला नान, भाऊ बहिणीला बोला नान. आपण चार बहिणी चार ग साड्या नेसू, सारख्या साड्या नेसून लेकी मालनीच्या दिसून. शेजी ग घाली नाऊ नाही भिजला माझा माथान, माझी आई घाली नाऊन भरला राजन केला रितान. शेजी ग घाली जेऊ नाही भरलं माझं पोटन, माझी आई घाली जेवून ताट भरलं करंजानन.
जाईन ग शेतात न उभं राईन लवणी, बंधूच्या शेतामंदी न तशी मोत्याची लावणी. वाटना ग चालाला एक दादा एक बाई, शालूवाला माझा येईन बुधीवाली भाव जाईन. बापाच्या ग परिसन मला चुलत्याचा लळाय, मला चुलत्याचा लळा आंदन द्याला पान मळण. चाल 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 शिंगे बाईन किती चालू रे बंधवन, किती चालू रे बंधवन. चारी पाऊल कर एक, चारी पाऊल कर एकन बंधूला झाला लेकन, बंधूला झाला लेकन बारशाला गेले लोकन.